तो नगरसेवक होता, एक कोटीचा त्याला फंड होता, पण त्याला चोरीची सवय चढली आणि गुन्ह्याला वाट मोकळी झाली. तो वारंवार चोरी करू लागला. काही केलं ऐकत नव्हता. लांब पल्ल्याची गाडी पाहिली की त्याचे हात शिवशिवायचे. तो सावध शोधायचा, डाव साधायचा, कटकारस्थान आखायचा आणि अत्यंत शिताफीनं हात सफाई करून असुरी आनंद लुटायचा. गेल्या अनेक दिवसांपासून ट्रेनमध्ये चोरीच्या घटना वाढल्या होत्या. चोरटा विसरला की स्टेशनवर सीसीटीव्ही आहेत. मुंबईत त्याने चोरी केली आणि जेलवारी निश्चित झाली. पहा त्या चोर नेत्याचा हा पर्दाफाश.
युपीचा नेता मुंबईत बनला चोर. चोर नेत्याचा मुंबई पोलिसांकडून पर्दाफाश. एक्सप्रेस गाड्यांचा प्रकार. चोर नेता सीसीटीव्हीत कैद, पोहोचला थेट तुरुंगात. गावचा पुढारी मुंबईत झाली जेलवारी. हे दृश्य पहा. हे आहेत आरोपी हरविंदर सुरेंद्र सिंह आणि गौरव सुरेंद्र सिंह. दोघेही सख्खे भाऊ आहेत. धक्कादायक म्हणजे सुरेंद्र सिंह हा उत्तर प्रदेशमधल्या बिजनोर जिल्ह्यातला नगरसेवक आहे. मुंबईतल्या जीआरपी पोलिसांनी दोघांनाही अटक केली असून हे चोरीचं काम गेल्या पाच ते सहा वर्षांपासून करत असल्याचं उघड झालंय.
हे दोघं भाऊ पाच ते सहा वर्षापासून ह्या ट्रेनमध्ये चोऱ्या करीत आहेत.
आरोपी हरविंदर सिंह आणि गौरव सिंह हे दोघेही सख्खे भाऊ आहेत. राजकारणातला गब्बर पैसा मिळून देखील त्यांच्या मनाला शांती मिळत नव्हती. दोघेही लांब पल्ल्याच्या गाड्यांमधून प्रवास करायचे. दिवसभर मेल एक्सप्रेस मधल्या डब्यांची रेकी करायचे आणि संध्याकाळी सगळे झोपले की मग त्यांच्या महागड्या सामानावर हात साफ करायचे. काही दिवसांपूर्वी बोरिवलीमध्ये राहणारे चंद्रेश झवेरी आणि त्यांच्या पत्नी गुजरातला गेल्या होत्या. परतत असताना त्यांचा पंचवीस लाखाचा ऐवज चोरीला गेला. बोरिवली लोहमार्ग पोलिसांनी सीसीटीव्हीच्या साहाय्याने शोध सुरू केला असता या दोन आरोपींनीच ती चोरी केल्याचं उघड झालंय.
हे दोघं जण रेल्वेमध्ये प्रवास करून रात्रीच्या वेळेला लोकांच्या बॅगा बॅगेचे ताळे तोडून हे लोक त्यातल्या आतल्या किमती सामानची चोरी करत होते. यांच्याकडे यांच्यावर आंध्र प्रदेश येथे बरेच गुन्हे दाखल आहेत आणि त्यानंतर नागपूर, पुणा, सोलापूर तसेच सुरत, बडोदा येथे गुन्हे त्यांनी बरेच केलेले आहेत.
अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींवर राज्यासह परराज्यातल्या अनेक पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत. पण राजकारणात दमदार स्थान असूनही केवळ हौस माणसाच्या हातून काय काय घडवते याचंच हे उदाहरण आहे. Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.